जागरूक जनतेचे एकमत, आपलं Jagrut Janmat.
अर्जुनवाडात नवरत्न मंडळाचा झुलता पूल पाहण्यासाठी मोठी गर्दी. शिरोळ तालुक्यातील अर्जुनवाड येथील नवरत्न ग्रुपच्या वतीने भव्य एकशे चाळीस फूट लांबीचा व पंधरा फूट उंच असलेला झुलता पूल पहा पूल व पन्नास फूट मार्लेश्वर देवस्थानाची प्रतिकृती गुहेतून शिवलिंगाचे दर्शन साकारण्यात आले असून ते पाहण्यास महिला वर्गासह गणेश भक्तांची मोठी गर्दी होत आहे. गुहेतून बाहेर आल्यानंतर झुलता पूल शिवालय अतिशय चांगले झाले आहे असे अनेक महिला वर्ग आपले मत व्यक्त करत आहेत. मंडळाचे यंदाचे एक्केचाळीसावे वर्ष असून अतिशय चांगल्या पद्धतीने झुलता पूल केलेला असून तो पाहण्यासाठी महिला वर्गासह गणेश भक्तांची मोठी गर्दी होत आहे. त्याचबरोबर मंडळाच्या स्थापनेकाळापासून गणेश मूर्तीची परंपरा दगडूशेठची आहे, ती गेले एक्केचाळीस वर्ष अविरतपणे सुरू आहे. यावेळी तंटामुक्त समितीचे अध्यक्ष व नवरत्न ग्रुपचे सदस्य संजय पाटील यांना मंडळाची माहिती सांगताना पाहूया आपण ते पुढे काय म्हणाले ते. जागृत जनमतसाठी अर्जुनवाडहून संपादक विनोद पाटील.
माझ्या आयुष्यातला खूप सर्वात भयानक अस्मरणीय दिन होता आज. खूप छान वाटलं इथे येऊन. झुलता पूलवरून येताना खूप छान वाटलं. लहान मुलांनाही तेवढंच प्रोत्साहन झालं.
नवरत्न कला क्रीडा मंडळ अर्जुनवाड या मंडळाची स्थापना एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली झाली असून आज एक्केचाळीसावे वर्ष आम्ही साजरं करतो. एक्केचाळीसावे वर्ष साजरं करत असताना मला आनंद होतोय की गेल्या एक्केचाळीस वर्षात आमच्या मंडळाची दगडूशेठ हलवाईचीच मूर्ती आहे आणि ही मूर्ती आहे ही मूर्ती नवसाला पावणारी आहे याचा प्रत्येक गावातील प्रत्येक नागरिकाला आलेला आहे. आणि एक्केचाळीसाव्या वर्षात आपण काहीतरी वेगळं करावं. दरवर्षी आम्ही डेकोरेशन करतोच, पण यावर्षी लोकांना पण आणि लहान मुलांचं कुठं बा लेडीजांना बाहेर बघण्यासाठी काय मिळत नाही, म्हणून ह्या वर्षी आम्ही झुलता पूल केला. आणि झुलता पूल झाल्यानंतर एक गुहा केली आणि ते भूताची गुहा म्हणून हे केलंय. त्यानंतर येत आहे शिवालय. शिवालयाचं दर्शन घेतल्यानंतर आमच्या दगडूशेठचं दर्शन होतंय आणि आज एवढा प्रचंड प्रतिसाद आम्हाला मिळाला आहे आणि यापेक्षा चांगलं काहीतरी करण्याची गण गणराय आम्हाला मनापासून हे देऊ दे आणि पुढच्या वर्षी याच्यापेक्षाही चांगलं करून गावाचं मनोरंजन, लोकांचं आजूबाजूच्या गावातील लोकांना मी आवाहन करतो की त्यांनी सुद्धा हा देखावा पाहावा आणि आम्हाला पुढील वेळेस जास्तीत जास्त उत्तेजित करावं हे मी आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.